नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
स्मार्ट मीटरच्या विरोधात MSEDCL कर्मचारी कामगार यांचे कामबंद आंदोलन. pusad उपविभागातील MSEDCL कामगार संघटना यांनी कार्यकारी अभियंता pusad उपविभाग, उपकार्यकारी अभियंता pusad उपविभाग व अजिंक्य कॉम्प्युटर अकोला या कंपनीला दिलेल्या निवेदनात महाराष्ट्र शासनाने मीटर रीडिंग घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयाचे 60 वर्षापर्यंत सेवेत ठेवण्याचे मंजूर केले, परंतु त्यावर अंतिम निर्णय झालेला नसल्याने कंत्राटी कामगारांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले व दिलेल्या शब्दावर शासन निर्णय न झाल्याने पुढील निर्णय होईपर्यंत दिनांक 1 फेब्रुवारी 2025 पासून कामबंद आंदोलन करण्याचा संघटनेने निर्णय घेतल्याचे कार्यकारी अभियंता उपविभाग pusad, उपकार्यकारी अभियंता उपविभाग pusad व कंपनीस दिलेल्या निवेदनात कळविले आहे. या निवेदनावर pusad उपविभागातील एकूण 30 मीटर वाचकांची स्वाक्षरी करून कामबंद आंदोलनात सहभाग घेणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत live marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.